हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवायच्या आहेत मला तिखट पुऱ्या. सो पालकाच्या पुऱ्या बनवणार आहे, म्हणजे वेगवेगळ्या बनवते. हां हां, त्याला पालकाचे भजे पाहिजे. तर मी ह्याच्या अगोदर पण एकदा मेथीच्या पुऱ्या बनवल्या होत्या, एकदा कोथिंबिरीच्या पुऱ्या बनवल्या होत्या. तर म्हटलं चला आता पालकाच्या पुऱ्या बनवूयात. बरं, तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल ना, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला आता टेरेसवरती आलेलो थोडा वेळ. तर आता संध्याकाळच्याला पालक पुऱ्या आणि दह्यासोबत मस्त लागत आहेत. तर चला बनवायला घेऊयात.
सो आज बनवणार आहे मी पालकाच्या पुऱ्या. तर एक पालकाची पेंडी आणली होती मार्केटमधनं आणि काय होतं ना, अशी भाजी बनवली तर रुद्रांश अजिबात भाजी खात नाही. तर त्याच्यासाठी म्हटलं चला पुऱ्या मी एक वेळेस कोथिंबीरीच्या मेथीच्या केल्या, त्याला खूप आवडल्या, त्यांनी खाल्ल्या. तर म्हटलं चला आत्ता पालकाच्या पण आपण ना एक पुऱ्या बनवूयात आणि त्याचा पण एक स्पेशल व्हिडिओ बनवूयात. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो बघू शकता मी घेतलेला आहे एक कांडी लसण. त्याच्यासाठी थोडेसे जास्त मिरच्या घेतल्यात, कारण की पुऱ्या भजे तिखट असले ना तर तो खातो, बाकी भाज्या तिखट नको आहेत त्याला. तर म्हटलं चला आज तिखट पण थोडंसं जास्त टाकूयात. तर मिरच्या आणि लसण आहे त्याची मिक्सरमध्ये छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे आणि कोथिंबीर आहे. सो तुम्ही ही पण मिक्सरमध्ये पेस्ट केली ना तरी पण चालतं, पण त्या पूर्ण एकदम म्हणजे हिरव्या पुऱ्या होत आहेत, तर त्याच्यामुळे मला एकदम हिरव्या नव्हत्या पाहिजे. आणि पेंडी तर मला पूर्ण टाकायची होती पुऱ्यामध्ये, त्याच्यासाठी मी काय केलं एकदम बारीक बघू शकता, जेवढं बारीक होईल ना तेवढं बारीक आपल्याला कट करायचं आहे, म्हणजे पुऱ्या लाटताना फाटत नाहीत आणि व्यवस्थित लाटल्या जात आहेत. तर ते कट करून एका साईडला ठेवलं आणि आत्ता घ्यायचं आहे पीठ. मी कधी पण पीठ अंदाजानेच घेते. जर तुम्हाला जर अंदाज नसेल म्हणजे कळत तर काय करायचं आहे, 3 वाट्याला 1 वाटी आपल्याला डाळीचं पीठ घ्यायचं आहे. म्हणजे आपण गव्हाच्या पिठाच्या 3 वाट्या जर पीठ घेतलं तर त्याच्यासाठी 1 वाटी डाळीचं पीठ घ्यायचं, एवढं प्रमाण बरोबर होतं आणि एकदम पुऱ्या मस्त लागत आहेत. तर बघू शकता आत्ता मी दोन्ही पीठ आहेत ते चाळून घेते. चाळून ठेवलेले असले तरी एकदा चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यात गाठी वगैरे असलेल्या फुटून निघत आहेत. तर आत्ता मी घेतलेला आहे ओवा. ओवा 1 चमचा घेतला आहे आणि मीठ घेतलं आहे. मीठ थोडंसं जास्त घेतलं आहे, पालकपुऱ्याला थोडंसं मीठ जास्त असेल तर छान लागत आहेत. आणि त्याच्यासाठी घेतलेली हळद, हळद पण थोडीशी जास्त घेतली आहे. आणि आत्ता घेतलेला आहे पालक, तर तो एकदम बारीक कट करून ठेवला आहे. आणि मेन म्हणजे ना ह्याच्यामध्ये आता आपल्याला एकदम कमी पाण्याचं प्रमाण टाकायचं आहे, कारण की ह्याला पाणी जास्त सुटतं. आणि जे मी हिरवी मिरची आणि लसूण काढले, ते पण पूर्ण पेस्ट ह्याच्यामध्ये धुवून घेतली. म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जास्त लागलेलं राहतं, त्यामुळे मी डायरेक्ट त्याच्यामध्ये पाणी टाकलं. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला ना पीठ मळवताना अगदी कमी कमी पाणी वापरायचं आहे, कारण की पालकाच्या पानामध्ये ना भरपूर पाणी असतं त्याच्यामुळं. आणि पीठ तर आपल्याला एकदम घट्ट मळवायचं आहे, म्हणजे काय होतं पुऱ्या जास्त पुऱ्या करताना कधी पण थोडंसं घट्टच पीठ मळवायचं आहे. बघू शकता एकदम पीठ छान भिजलेलं आहे आणि अगदी आपल्याला 4 ते 5 मिनटं भिजण्यासाठी ठेवायचं आहे. सो मी एका साईडला पीठ भिजण्यासाठी ठेवलेलं आहे आणि कढईमध्ये तेल ठेवले, म्हणजे काय होतं ना 1-2 पुऱ्या लाटूपर्यंत तेल पण छान गरम होतं आणि आता आपलं पीठ पण छान भिजलेलं आहे. हे पीठ भिजायला जास्त वेळ नाही लागत आहे, लगेच पातळ होतं, त्याच्यामुळं खूप जास्त वेळ पण नाही ठेवायचं. आणि लगेच तेल गरम करायला ठेवलं तर लगेच पुरी लाटूपर्यंत तेल पण छान गरम होतं. तर मी ना थोड्याशा कधी पण ना थोडीशी मोठी साईज बनवते पुऱ्याची, कारण की खूप जास्त वेळ जातो त्याच्यामुळे. तर आत्ता मी एक पुरी लाटून दाखवते. आणि कधी पण काय होतं ना माझ्याकडनं जी पहिली पुरी आहे किंवा जी पहिली चपाती आहे ना एकदम पहिली, ती चपाती पण थोडीशी व्यवस्थित म्हणजे थोडीशी अशी निब्बर वाटते. आणि आता ही पुरी पण आहे ना बघू शकता ही थोडीशी कडक झाली, कारण की माझ्याकडनं लाटण्यात थोडीशी पातळ आली आणि पातळ आल्यामुळं ती जास्त टम्म फुगली नाही आणि थोडीशी कडक आली. तर दुसऱ्या पुऱ्या आहेत ना त्या एकदम मस्त टम्म फुगलेल्या आहेत. तर म्हणजे तेलाचं पण प्रमाण आपल्याला कळत नाही की किती तेल गरम झालं आहे काय, त्याच्यामुळं ना थोडीशी कडक झाली. आणि दुसरी पुरी जेव्हा आपण लाटतो ना तेव्हा आपल्याला कळतं की पहिली पुरी थोडीशी पातळ झाली, ही थोडीशी जाड लाटायला पाहिजे किंवा तेल छान गरम झालेलं आहे, त्याच्यामुळं ना दुसऱ्या पुऱ्या छान होत आहेत. आणि चपातीला पण तसंच होतं, तवा कमी जास्त गरम झालेला असतो त्याच्यामुळं पहिली चपाती व्यवस्थित येत नाही, नंतर छान येते. तर बघू शकता ही थोडीशी कडक झाली पण गार झाल्याच्या नंतर एकदम नरम होती खायच्या टायमिंगला. सो मग ती पण काढून घेतली. आणि माझं काय होतं जेव्हा पण ना मी पुऱ्या रुद्रांशला खूप जास्त आवडत आहेत, तर जेव्हा पण मी पुऱ्या वगैरे बनवते ना तेव्हा लगेच एक पुरी भाजली की त्याला म्हणजे ह्यांना दही आणायला सांगितलं होतं येताना, संध्याकाळी बनवत होते मी जेवायला, तर ह्यांना यायला थोडासा वेळ होता, तर म्हटलं चला तोपर्यंत पुऱ्या बनवून घेऊयात. आणि रुद्रांशला ना मी तळत असतानाच खायचं असतं, माझ्या पशी एका साईडला खुर्शी टाकतो बसतो, मम्मी मला पुरी भाजली की दे, त्याला 2-3 पुऱ्या मस्त खातो तो गरम गरम. तर बघू शकता आत्ता ही दुसरी पुरी आहे ना एकदम मस्त तळली पण आहे आणि फुगली पण एकदम मस्त टम्म फुगली आणि छान झाली. सो अशाच मी फक्त सुरुवातीला 2-3 पुऱ्याचा व्हिडिओ बनवते आणि मग नंतर पूर्ण पुऱ्या आहेत अशाच बनवते, कारण की व्हिडिओ ना खूप मोठा होतो. तर बघू शकता ही पुरी एकदम मस्त झालेली आहे. आणि अजून एक पुरी लाटते मी. पीठ ना जसं जसं आपल्याला वेळ लागेल ना तसं थोडंसं पातळ होतं. कोथिंबीरीच्या पुऱ्याला तसं नाही होतं, फक्त पालकाच्या पुरीला तसं होतं, कारण की ह्याच्यामध्ये जास्त प्रमाणात पाणी असतं त्याच्यामुळे पीठ पातळ होत जातं. तर बघू शकता हे पीठ थोडंसं जास्त पातळ होत होतं, तर मग मी जरा म्हटलं थोडंसं पटपट पुऱ्या करून घेऊयात एकटे असले ना, कारण की आपल्यालाच लाटायची असते. दोघी जर असेल ना तर एक जणीने लाटलं एक जणीने तळलं तर जास्त वेळ नाही लागत आहे.
सो ही पण पुरी एकदम मस्त फुगली आणि ह्या पुऱ्या ना 3-4 दिवस राहतात. 3-4 दिवस अजिबात खराब नाहीत होते. तर आपल्याला 3-4 दिवस जर ठेवायचं असेल ना तर आपण ठेवू शकतो. आणि जर 8 दिवस जरी ठेवायचे असेल ना तर काय करायचं आहे, कापण्या करायच्यात. म्हणजे आपण जसे शंकरपाळे बनवतो ना, थोड्याशा पातळ आणि कडक राहत आहेत त्या, तर मग त्या 8 दिवस म्हटलं तरी टिकत आहेत. तर बघू शकता एकदम मस्त झाल्यात आणि एकदम नरम झाल्यात. अगोदर कडक वाटत होते ना, त्या पण नरम झाल्यात. आणि रुद्रांश ना <laughs> लगेच खायला बसला होता. मी पुरी तळून देऊस तर तो खात होता. आणि मग मी नंतर पुऱ्या सगळ्या तळायच्या झाल्या तर मी लास्टला ना थोड्याशा पातळच थोड्याशा म्हणजे मोठी साईज धरली, तर तुम्हाला ह्याच्या थोड्याशा मोठ्या दिसू शकतायत. आणि ह्या रूममध्ये जास्त क्लॅरिटी नव्हती, तर म्हणजे संध्याकाळचा स्वयंपाक जो असतो तर जास्त क्लॅरिटी नाहीच येते. तर बघू शकता आता आपल्या पुऱ्या पण छान तळून झालेल्या आहेत. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि ही पण रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशा पुऱ्यांना खरंच बनवत जा, कारण की लहान मुलांना पण म्हणजे पोषण भेटतं त्याच्यामधनं, भाज्या वगैरे खातायत. अशी भाजी खात नसेल ना तर पुऱ्या भजेमधनं ना भाजीबरोबर खातायत. रुद्रांश अशी भाजी अजिबात नाही खात. जेव्हा मी भजे बनवते पालकाचे, कोथिंबिरीचे, तेव्हा तो भजे पण खातो, तिखट असेल तरी खातो. आणि पुऱ्या तर ना त्याला खूप आवडतात, दही आणि पुरी. त्याच्यासाठी मी ना आत्ता म्हणजे पहिले जास्त नव्हते बनवते, पण आत्ता 8 दिवसातनं एकदा, 15 दिवसातनं एकदा बनवतच असते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आणि ना आत्ता मी ह्या बनवलेल्या आहेत पालकाच्या, तर कोथिंबिरीच्या पुऱ्याचा पण एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि मेथीच्या पुऱ्याचा पण व्हिडिओ बनवलेला आहे. सो चॅनलवरती आहे, जाऊन नक्की बघा.